एकत्र होत्या, परंतु कालांतराने ताथवडे ग्रामपंचायत सेपरेट झाली, पुनवळे ग्रामपंचायतीचा कारभार सेपरेट चालू लागला. आणि वाढत्या शहरीकरणापासून जर आपण पाहिलं तर दोन्ही गावांमध्ये वेगवेगळ्या सोसायटीज तयार होत आहेत, नवनवीन लोक राहायला येत आहेत. यांचे कुठं ना कुठं ऋणानुबंध एक व्हायला पाहिजे. आपण पूर्वीचा जर विचार केला तर गाववाले अशी एक पद्धत होती, गाववाले. आणि आता सर्रास आपण बघतो की अनेक लोक वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी राहायला येतात. तर गाववाला आणि बाहेरचा हा कुठेही भेदभाव न राहता सर्वांनी एकजुटीने, एक मनाने, शांततेने, संयमाने या ठिकाणी राहावं, यासाठी मी व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने केलेला एक छोटासा प्रयत्न आहे.
TPL हे नाव का दिलं आपण?
TPL चा फुल फॉर्म होतो ताथवडे पुनवळे प्रीमियर लीग.
काय या मागचा उद्देश?
सर, या प्रीमियर लीगचं स्वरूप काय असणार आहे? बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे? किती खेळाडूंचा सहभाग?
बक्षिसाचं स्वरूप बक्षिसाचं स्वरूप जर आपण पाहिलं तर पुरुष संघासाठी आणि स्त्रिया संघासाठी, म्हणजे लेडीज टीमसाठी आणि जेंट्स टीमसाठी सेपरेट सेपरेट बक्षीस ठेवलेले आहेत. पुरुष संघासाठी आपण पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे 99,999 रुपये, सेकंड पारितोषिक ठेवलेलं आहे 77,777 आणि थर्ड पारितोषिक ठेवलेलं आहे 55,555. तसेच महिलांसाठी आपण पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे 77,777, द्वितीय पारितोषिक ठेवलेलं आहे 55,555 आणि तृतीय पारितोषिक ठेवलेलं आहे 33,333 आणि महिलांसाठी चौथं बक्षीस सुद्धा ठेवलेलं आहे 22,222 रुपये. सामन्याच्या लास्टला प्रत्येक सामन्यानंतर ज्यावेळेस फायनलची वेळ येईल, फायनलला आम्ही best of the bowler, best of the fielder, best of the batsman आणि best of man of the match हे सर्व पारितोषिक आम्ही ठेवलेले आहेत.
सर, अगदी एक शेवटचा प्रश्न असेल राजकीय स्वरूपाचा. आज या उपक्रमातून तुम्हाला तुमच्या आमदारांनी, प्रवक्त्यांनी हिरवा कंदील दाखवलाय, काय भावना आहेत, काय वाटतं?
हा सर्वश्री निर्णय हा पक्षश्रेष्ठींकडे जातो. सचिन भवायर हे आमचे नेते आहेत आणि जर त्यांच्या मनात असेल आणि त्यांच्या इच्छा असेल तर त्यांनी बोललेलं निश्चितच कार्य पूर्ण होईल.